MCED अंतर्गत आदिवासी महिलांना 45 दिवसांचे निशुल्क निवासी ॲडव्हान्स फॅशन डिझायनिंग ट्रेनिंग देण्यात येत आहे. ट्रेनिंगमध्ये त्यांना प्रॅक्टिकल अनुभवांसाठी मोठमोठ्या व वेगवेगळ्या गारमेंट्स इंडस्ट्रीला व्हिजिट, त्याचबरोबर मार्केटिंगचा नॉलेज इत्यादी सर्व गोष्टींची माहिती महिलांना ट्रेनिंगमध्ये देण्यात येत आहे. त्यापैकी एक इंडस्ट्री संस्कार क्रिएशन, मोमिनपुरा, नागपूर येथे सर्व 40 महिलांनी 6 जुलैला भेट दिली असता संस्कार क्रिएशनचे डायरेक्टर रीमा चव्हाण यांनी एक सक्सेसफुल बिझनेस वुमन कसं बनायचं व सक्सेसपर्यंतची जर्नी सांगितली व गारमेंट्स बिझनेसबद्दल माहिती दिली. महिलांना त्यांच्याकडून भरपूर शिकायला मिळालं, त्यासाठी महिलांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
थोडं हे रजाबाई आहे, हे आपल्या आपल्या पूर्ण नागपूर शहराच्या मार्केटमध्ये काम करतात, RDमध्ये वगैरे असं नाही का. तर हे तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही थोडासा बता दो इनके कैसे बनाते, क्या है. हाँ, कुर्ता होगा ना रजा भैया, कुर्ता दे दो, मैं कुर्ता के बारे में कुर्ता दे दो. हाँ, तुम्हाला काय काय येतं इथे प्रशिक्षणवाल्या कोणत्या मुली आहे?
सगळ्याच आहे, सगळ्याच आहे.
सगळ्यांना सगळं ऑपरेशन येतं? अच्छा, मग काय येतं तुम्हाला ऑपरेशन म्हणजे असं ऑपरेशन वाईज तुम्हाला म्हणजे चॅनल काय म्हणजे सगळीनुसार नाही सांगा मला.
सध्या आता बेसिकपासून चालू झाले.
कुठे घेतलं तुम्ही प्रशिक्षण?
फॅशन डिझायनिंग
अच्छा, अच्छा.
संस्था आहे ना.
जसं आपल्याला जसं हा एक ब्लेझर आहे समजा, ठीक आहे. तर जर तुम्हाला जर मोठ्या कंपनीमध्ये जर तुम्हाला जॉब पाहिजे, जसं माझ्यासारखं जॉब देते मी मुलींना, तर जसं हा कॉलर झाला, तर कॉलरमध्ये कसं एकांना कॉलर आली तरी बरी किंवा पॉकेट असला पॉकेट आला पाहिजे, असं साखळीनुसार तुम्हाला यायला पाहिजे. जसं आता हा ही कॉलर बनवत आहे, त्याच्यानंतर पॉकेट बनते, त्याच्यानंतर असतो भाग, असा हा साखळीनुसार आहे ना, तर पूर्ण पीस बाहेर निघतो. ठीक आहे, पण हे आपलं ऑपरेशन झालं. तर तुम्ही जर स्ट्रॉंग आहे
दिसला किती स्ट्रॉंग आहे.
नाही, जर्नी प्रॉब्लेम. माझं नाव रीमा चव्हाण आहे. मी नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची सचिव आहे. माझे जे जर्नी आहे, माझे हजबंड 2016मध्ये त्यांचा माझा हे झालं. त्याच्यानंतर जेव्हा मी सिंगल लेडीज असताना तर मला खूपशा लोकांनी असं म्हटलं की अरे 5,000मध्ये कुठे जॉब मिळून जातं, तुम्ही इकडे करा तिकडे करा. पण का आपण का जॉब करायचा, काही स्वतःचं काही असतं ना हुनर. तर त्याच्यानंतर मी माझ्या आईकडे गेली, मला असं वाटलं आईकडे गेली, पण ते त्याचे दिवस आपण म्हटलं.
प्लेन फ्रेम
त्याच्यानंतर स्वतःचं काहीतरी करायचं, सोनं नाणं होतं, मुंबईला गेली. मुंबईमधनं काही अशी आपल्या जे तुम्ही कुर्ता घालता ना, अशी मी स्टॉकमधून आणली. मी डोवर टू डोवर मी आपला माल विकायची घरोघरी नाही का. त्याच्यानंतर असं वाटलं की आता थोडासा आपल्याकडे मनी बॅक आला. त्यानंतर मग मी आपला बर्डीला शॉप होती फॅशन डिझायनिंगमध्ये मी 2 मुलं ठेवले होते. तर त्याच्यानंतर ते खूप चांगलं चालायला लागलं ते शॉप वगैरे. तर त्याच्यानंतर असं वाटलं की नाही, आता काहीतरी पुढे आणखी काहीतरी करायचं पाहिजे आपल्याला. नंतर मार्केटमध्ये आली, थोडं बघितलं आणि मग अशा ढंगाने लोकांसोबत जुळली मी आणि मग बघत गेली. स्वतःचा कारखाना टाकला. आता माझे 5-6 युनिट आहे.
क्लॅपिंग करा मॅडम सगळे.
इथेच आहे, इथेच आहे युनिट. हा माझा हा चौथा युनिट आहे. याच्या आधी कामठी रोडला होता आहे आणि इकडे पण आहे, 4-5 युनिट आहे. आणि आता खूप मोठा युनिट टाकत मी मौदाला. हां, तिथे मी 500 मशीनचा युनिट टाकत आहे.
मॅडमला मुली पण पाहिजेत.
आणि मला मुली पण पाहिजे आहे आणि मी मुलींना ट्रेनिंग पण देते आणि फ्री प्रशिक्षण.
मौदाला.
त्याच्यामध्ये तुम्हाला खाणं पिणं राहणं सगळं माझ्याकडे. 3 महिन्याचं प्रशिक्षण मिळेल तुम्हाला, पण नाही 45 दिवसाचं प्रशिक्षण मिळेल आणि प्रशिक्षण नंतर तुम्हाला जॉब येण्याची गॅरंटी माझ्याच कंपनीमध्ये जॉब. मग ते तुमच्यावर किती तुमच्यामध्ये स्किल आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. नाहीतर बाई येऊन राहिली मॅडम, हे लागली मॅडम, फोनच येऊन राहिला आणि मग माझं बिमारच झालं आणि मग अमकं आलं ढमकं आलं, हे चालत नाही माझ्याकडे. तर अशा प्रकारे आपलं काम राहणार. मौदाला युनिट चालू करत आहे. जरी तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही या. भंडारा जिल्ह्यातले आहे का तुम्ही? अशा प्रकारे कुर्ता बनवतात आपल्याकडे साधा. तो डिझायनर कुर्ता तुम्हाला मगाशी दाखवला, असा बनतात, ह्या प्रकारे बनतात. होलसेलचा प्रत्येक रेट. आणि आपण ऑपरेशन सारखा रेट देतो. रजा भैया बताओ ना तुम थोडा. मी पहिल्यांदा हा जॅकेट क्या बताओ. या ना इकडे, या ना थोडं. मॅडम इकडनं पण काढतो पूर्ण.
हो. मी काय म्हटलं, त्या साईडने कोणीतरी काढा, मग ते मला द्या. स्वाती, स्वाती, तुझा मोबाईल कुठे आहे?